मलकापूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तर्फे भव्य गायरान परिषद व जाहीर सभा संपन्न. मलकापूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने भव्य गायरान परिषद व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात विविध सामाजिक व राजकीय मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाऊसाहेब सरदार यांनी भूषविले. यावेळी मंचावर मलकापूरचे आमदार सुखचैन संचेती, सतीश बोर्डे, निळकंठ सोनवणे, तालुका अध्यक्ष बाबूलाल इंगळे, संग्रामपूर आशाताई वानखडे, बाबासाहेब जाधव, विजय मोरे, शेख मिर्झा, रामेश्वर वाकोडे, संतोष वानखडे, प्रकाश सोनटक्के, दिलीप इंगळे, श्रीकृष्ण सावळे, गौतम खंडराव, वासुदेव धुंदळे, प्रकाश वानखडे, सुभाष अंदुरकर, श्रीकृष्ण वानखडे, इजयत खान, रामदास तेलगोटे, सुनील सोनवणे, कमलाबाई वानखडे, जिल्हा उपाध्यक्षा दीक्षा लहासे, तालुकाध्यक्ष संग्रामपूर संजय भारसाकडे, जयप्रकाश इंगळे, उत्तमराव सोनवणे, लाला वानखडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बाबूलाल इंगळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सुप्रसिद्ध भीमगीत गायिका अंजलिताई भारती यांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. हजारो कार्यकर्ते व नागरिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजात परिवर्तन आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांची जनजागृती करण्यात आली. संपूर्ण परिसरात या कार्यक्रमाची चर्चा असून यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे कौतुक करण्यात येत आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.